चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, आतड्यांना गटर बनवल्याचं स्वरूप कोणते 5 पदार्थ आहेत की जे ज्या रस्त्याच्या कडेला जशा नाल्या असतात घाण वाहून नेणाऱ्या, तशा स्वरूपाचं आतडे बनवतात. आतून तशा प्रकारची घाण वाहून नेल्यासारखं त्यांची अवस्था होते आणि शरीर रोगांचं घर बनतं. असे हे 5 अन्नपदार्थ कोणते आहेत की जे खायचं टाळलं पाहिजे. हे अन्नपदार्थ काय करतात की Toxins म्हणजे विषारी घटक शरीरामध्ये अतिशय भरपूर प्रमाणात तयार करतात. जे Free radicals असतात, जे चांगल्या पेशींना खराब करतात, ते पण इथं जास्त निर्माण होतात. आणि हे विषारी घटक सगळ्या शरीरामध्ये जर पसरले, सगळीकडे जर साचले, तर शरीर रोगांचं घर बनायला लागतं. म्हणून हे विषारी घटक आणि पुन्हा काय होतं, पोटाचं आरोग्य बिघडतं. आपण काय म्हणतो, पोट साफ तर आरोग्य साफ. आणि जर पोटच साफ नसेल, हे काय करतात 5 पदार्थ की पोटामध्ये पित्ताचा जास्त उठाव करतो, गॅसेस होतात, पोट गुब्ब बनायला लागतं, गच्च बनायला लागतं, पोट साफ होत नाही, संडास साफ होत नाही त्या व्यक्तीला, फुगायला लागतं सारखं आणि त्रास व्हायला लागतो, पचन चांगलं होत नाही. हे पचन चयापचयाची क्रिया जी असते ती सगळी बिघडून जाते. मधले जे सगळे एन्झाईम्स असतात त्यांचं जे मात्रा असते ती पण बिघडून जाते. म्हणून काय होतं की ह्या 5 पदार्थांना अजिबात टाळलं पाहिजे, हे नाही घेतले पाहिजे. तर हे कोणते पदार्थ आहेत? त्याच्यामधला जे पहिला पदार्थ आहे की त्याला म्हणतो आपण प्रोसेस्ड फूड्स. म्हणजे काय, ऑलरेडी तयार करून ठेवलेले मार्केटमध्ये विक्रीसाठीचे जे असतात, हे जे डब्बा बंद, पाकिट बंद जे असतात, असे जे अन्न पदार्थ असतात ते याच्यामध्ये मोडतात. त्याच्यात काय असतं की ते तळलेले असतात, त्याच्यामध्ये मीठ जास्त लावलेलं असतं, साखर पण त्याला लावलेली असते, ते तेल पण कशा प्रकारचं वापरलेलं असतं आपल्याला माहित नसतं, आणि त्याच्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण असतं हे अजिबात नसतं. म्हणजे नैसर्गिक जे आपण पालेभाज्या, फळभाज्या किंवा फळं खाऊ त्याच्यामध्ये जसा रस असतो, त्याच्यामध्ये जसा ओलावा असतो तसा याच्यामध्ये नसतो. आणि हा रस नसल्यामुळं पचनासाठीचे जे एन्झाईम्स तयार व्हायचे असतात शरीरामध्ये, ज्यांचा फायदा व्हायचा असतो, ते तयार होत नाहीत हे आहार घेतल्यानंतर. आणि याच्यानं काय होतं, डायजेशन बिघडतं, पचन संस्था एकदम बिघडते. याच्यातून जे शोषण असतं व्हायचं, पोषण व्हायचं असतं शरीराचं, ते चांगल्या प्रकारे होत नाही आणि नको ते घटक शरीरामध्ये वाढायला लागतात. म्हणजे काय वाढणार, तुमची चरबीचं प्रमाण जास्त वाढणार, कोलेस्ट्रॉल वाढणार, ट्रायग्लिसराइड्स वाढणार, हे सगळे घटक शरीरातले वाढणार आणि पचन संस्था सगळी बिघडून जाणार. पुन्हा पोट साफ होण्याकरता वेगळी औषधं घ्या, हे सगळे त्रास होणार, पित्ताच्या गोळ्या खा, म्हणजे हे विनाकारण सगळं शरीरावर लादलं जातं हे असे पदार्थ खाल्ल्यानंतर. म्हणून हे पदार्थ नाही घेतले पाहिजे. दुसरं आहे कृत्रिम गोड केलेले जे पदार्थ असतात, मग ते घट्ट स्वरूपाचे असतील, घन स्वरूपात किंवा द्रव स्वरूपात, ज्याला म्हणतो आपण कोल्ड ड्रिंक्स जे असतात किंवा कुठलेही ड्रिंक्स, ज्याच्यामध्ये हे कृत्रिम गोड त्यात मिसळलेलं असतं. हे जे पदार्थ असतात हे काय करतात, पोटामध्ये गेल्यानंतर विनाकारण कॅलरीज वाढवतात शरीराची, आणि कॅलरीज वाढल्या की पुन्हा चरबी वाढते, त्याचं रूपांतर होऊन आणि पुन्हा वजन वाढतं. तसंच काय होतं की हे पातळ पदार्थ किंवा हे मध्ये गेल्यानंतर कृत्रिम जो गोड आहे हा मध्ये गेल्यानंतर काय करतो, आतड्यामधील जे चांगल्या बॅक्टेरिया असतात, चांगले जे जंतू असतात, ज्याला आपण बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो, हा जो चांगला आपल्याला मदत करत असतो त्याचं प्रमाण हे कमी करून टाकतं. आणि हे प्रमाण कमी झालं की मग काय होतं की आतडे चांगल्या प्रकारचे ते पचन करू शकणार नाहीत, त्याचं पोषण चांगल्या प्रकारे होणार नाही, शोषण चांगलं होणार नाही, आणि मेटाबॉलिझम चांगलं जर नाही झालं तर शरीराला त्याचा फायदा चांगल्या प्रकारे होण्याऐवजी त्याचे दुष्परिणाम शरीरावर होतात. आणि पुन्हा काय होतं की याचं सगळं जे दुष्परिणाम आहेत ते प्रत्येक अवयवावर, प्रत्येक संस्थेवर आणि सगळ्यात महत्त्वाचं मेंदूकडं, आणि मेंदूकडून कशा मग तशा प्रकारच्या ऑर्डर शरीराला चांगल्या प्रकारच्या मिळणार नाही. तसंच हृदय चांगलं काम करणार नाही, लिव्हर चांगलं काम करणार नाही, पचन संस्थाच बिघडत चालली म्हणल्यानंतर मग हे काम चांगलं होत नाही. म्हणून हे कृत्रिम गोड पदार्थ जे असतात तेही टाळले पाहिजे. तसंच फ्राईड ज्याला म्हणतो आपण किंवा अतिशय तळलेले जे क्रिस्पी असतात, कुरकुर असे लागतात बघा खाताना, कुरकुर असे खूप खायला टेस्टी वाटतात ते. तर कधीतरी एखाद्या प्रसंगानं महिन्यातून एखाद्या वेळेला 15 दिवसाला एखाद्या असं खाणं त्याला ठीक आहे, परंतु काही लोकांच्या मध्ये हे ठेवलेले असतात, डब्बा भरू भरू घरामध्ये ठेवलेले असतात आणि ते सतत ते खात राहतात. दिवसाभरातून दोनदा तीनदा खातात, थोडा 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 पदार्थ. काही हे फ्रीजमध्ये ठेवलेले असतात. अशा प्रकारचं हे ठेवून त्याच्यामध्ये काय असतं, फॅट तर जास्त असतं आणि त्याच्यामध्ये साखर पण जास्त असते आणि त्याच्यामधून गॅसेस शरीरामध्ये तयार खूप होतात. आणि गॅसेस तयार झाल्यामुळे काय होतं, सगळं पोटाचं पचन बिघडून जातं. म्हणजे अन्न काय सरकतं, पुढं सरकण्याची प्रक्रिया जी असते ती मंद होते आणि थोडं थांबत थांबत, इथं थोडं थांबतं, तिथं थोडं थांबतं, तिथं थोडं थांबतं आणि त्या दोन थांबलेल्या अन्नमध्ये गॅसेस तयार होतात आणि गॅसेस तयार झाले की ते पोट गुब्ब व्हायला लागतं आणि हे थांबत थांबत रुकत रुकत गेलेलं तसंच ते बाहेर त्या पद्धतीने यायला लागतं आणि मग त्या व्यक्तीला थोडी संडास कधीतरी होते, कणून कुतून थोडीशी होते, साफ होत नाही पोट आणि मग काय होतं की पुन्हा पुन्हा संडास आल्यासारखी वाटते आणि पोट साफ एकदम न झाल्यामुळं त्या व्यक्तीला वरचं जे भाग आहे आतड्यांचा म्हणजे अन्नाच्या पिशवीचा, त्याच्यामधलं पित्त जे आहे ते पुढं वाहून जातच नाही, ते पित्तवर साठून राहतं आणि ते त्रास द्यायला लागतं. म्हणजे काय, त्या व्यक्तीला पुन्हा पित्त पण व्हायला लागतं जास्त, पुन्हा पित्ताच्या गोळ्या पुन्हा ती व्यक्ती घेत राहते. अशी ही सायकल कशी रिव्हर्स सायकल चालत राहते. म्हणून अतिशय तळलेले पदार्थ पण नाही घेतले पाहिजे. तसंच कृत्रिम प्रोटीन्स, आता काही जमाना थोडासा आलेला आहे, काही जण काय करतात की बॉडी बिल्डिंग करता याच्याकरता कृत्रिम प्रोटीन्स घ्यायचं जास्त सवय लागलेली आहे किंवा प्रोटीनचे शेक असतात ते मिळतात, तर हे नाही घेतले पाहिजे.
तुम्हाला प्रोटीन्सच पाहिजे असतील तर अंड्यामधून मिळतात. अंडे उकडलेले असतील त्या पांढरा भाग जो असतो त्याच्यामध्ये अतिशय चांगले प्रोटीन्स असतात. किंवा ते चालत नसतील, आपल्याकडे जे जे द्विदल अन्नपदार्थ असतात, अन्नधान्य जे असतं द्विदल, मटकी असते, शेंगदाणा असतात, हरभरे असतात, मूग असतं, याला तुम्ही भिजवून त्याचे मोड आल्यानंतर एक एवढे एवढे मोड येऊ द्यायला पाहिजेत, 1 इंचाच्या आसपासचे असे मोड आल्यानंतर तुम्ही जर ते खाल्लं तर त्याची बरोबरी कुठलंच प्रोटीन्स करू शकत नाही. म्हणून हे प्रोटीन्स जर घेतले तर ते शरीरासाठी चांगले पण असतात, पचनसंस्थेसाठी बी चांगले असतात. परंतु कृत्रिम जे प्रोटीन्स आहेत त्या प्रोटीन्सला पावडर घेऊन ते मिसळून कशामध्ये ते पिणं आणि त्याच्यानं बॉडी बनवणं हे जास्त दिवस करू नये. हे तात्पुरतं थोड्या वेळाकरता ठीक आहे, परंतु हे सतत जर करत राहिलं तरी पण ते पोटामधले सगळे बॅलन्स बिघडून जातं, पचन संस्था सगळी बिघडून जाते आणि सगळे त्रास मग पोटाचे व्हायला लागतात. त्याच्या पुढचा आहे पाचवा घटक जो आहे हा आहे अल्कोहोल आणि टोबॅको. ज्या व्यक्तीमध्ये अतिमद्यपानाची सवय असेल किंवा तंबाखूचं कुठलंही स्वरूप त्या व्यक्तीला घ्यायची सवय असेल तर त्यानं काय होतं, म्हणजे गुटखा असेल, तंबाखू असेल, सिगारेट असेल, त्यानं काय होतं की तुमच्या आतड्यामधलं, पोटामधलं जे आपण बॅक्टेरियल फ्लोरा मागाशी म्हटलं, तो फ्लोरा ह्यानं आणखी डिस्टर्ब व्हायला लागतो, आणखी बिघडतो. चांगले जे असतात जंतू आपल्याला मदत करणारे ते कमी होतात आणि त्रास देणाऱ्या जंतूंची संख्या जास्त वाढते. त्यामुळे काय होईल, पचन चांगलं होणार नाही. तुम्ही काही खाल्लं तर त्याचं पचन चांगलं होणार नाही. आणि अशा प्रकारे आतड्यामधून जे अन्न पुढे जात असतं ते सडत सडत कुजत कुजत अन्न पुढे जातं, कारण त्याला चांगलं पचवण्याकरता तिथे चांगले जंतूच नाहीत, चांगले एन्झाईम्स नाहीत, चांगले पाचक रस तिथं पाझरत नाहीत. हे जर सगळं झालं तर काय होईल की हे अन्न पुढे चाललेलं सडत सडत कुजत कुजत जाणार आणि आतड्यांच्या मधून जसं नालीमधून किंवा गटारीमधून घाण सगळी जात असते पुढं, तशा प्रकारे आतड्यांना गटाराचं स्वरूप हे अन्नपदार्थ आणतात. आणि याचा परिणाम काय होतो की सगळ्या शरीरामध्ये याचे विषारी घटक, कारण शोषलं काय जाणार आता अशा वेळेला, चांगले घटक नाही शोषले, आता इथे विषारी घटक शोषले जाणार, हे Toxins सगळे जे शरीरामध्ये जाणार आणि हे Toxins सगळीकडे जमा होतात, पेशीमध्ये जमा होतात, स्नायूमध्ये जमा होतात, प्रत्येक अवयवामध्ये जमा होतात, त्या त्या संस्थेमध्ये जाऊन जमा होतात आणि तिथं ते त्याचे दुष्परिणाम दाखवायला लागतात. म्हणजे काय होणार, त्या भागाचा आजार, लिव्हरमध्ये जास्त जमा झाले की लिव्हरचे आजार मागे लागणार, किडनीकडे जास्त जमा झाले किडनीचे आजार लागणार, हृदयाकडे जास्त चालले कोलेस्ट्रॉल ट्रायग्लिसराईडच्या स्वरूपानं रक्तामध्ये फिरू लागले चरबी वाईट, तर ते तिकडे दुष्परिणाम दाखवणार, मेंदूकडे चालले मी तिकडे दुष्परिणाम दाखवणार, हे सगळ्या सांध्यामध्ये हाडामध्ये चालले सांधेदुखी होणार. म्हणजे सगळे जे आजार आहेत ज्याला आपण म्हणतो की नॉन कम्युनिकेबल डिसीज, असंसर्गजन्य जे आजार आहेत, म्हणजे काय आपल्याकडे हार्ट अटॅक असेल, अर्धांगवायू असेल, कॅन्सर असेल, स्ट्रोक किंवा आपण काय म्हणतो पॅरालिसिस असेल, किंवा जे ब्लड प्रेशर असेल, मधुमेह डायबिटीस असेल, दमा असेल, सतत रोगप्रतिकारशक्ती कमी होणं असेल, कमजोरी येणं असेल, हे सगळे जे आजार आहेत हे सगळे आजार होण्याच्या मागचं कारण आहे अशा प्रकारचा आहार जी व्यक्ती घेत असतात त्यांच्यामध्ये हे आजार जास्त वाढतात. आणि याचं मेकॅनिझम कसं असतं, हे विषारी घटक म्हणजे वाईट सगळे घटक वाढत राहतात शरीरामध्ये, चांगले घटक कमी कमी होत राहतात, वाईट घटक वाढत राहतात. मग वाईट घटक त्यांचं प्रभुत्व दाखवतात आणि बिमाऱ्या या सगळ्या ज्या आहेत त्या तुमच्याकडे येत राहतात. म्हणून ह्या सगळ्या ज्या नॉन कम्युनिकेबल डिसीजेस आहेत आणि तुमची एकदा रोगप्रतिकारशक्ती कमी झाली मग तुम्हाला संसर्गजन्य आजार सुद्धा गाठतात. मग त्यावेळेला फक्त हे असंसर्गजन्यच राहणार नाही, संसर्गजन्य आजार सुद्धा तुम्हाला येतील आणि सगळ्या प्रकारच्या आजारांचं माहेरघर किंवा कोठार गोडाऊन झाल्यासारखं तुमचं शरीर बनू शकतं. म्हणून हे 5 पदार्थ जे आपण सांगितले त्याच्यामध्ये थोडक्यात जे आपण म्हणत असतो की पांढरे दिसणारे जे पदार्थ असतात ते जास्त नाही घेतले पाहिजेत आणि पिष्टमय पदार्थ नाही घेतले पाहिजेत, तेलकट नाही घेतलं पाहिजे, गोड नाही घेतलं पाहिजे आणि मिठाचं प्रमाण जास्त ते पण नाही घेतलं पाहिजे. तर हे सगळे जर आहाराचे नियम पाळले तर काय होईल की मग कुठले आहार शिल्लक राहील आपल्याला घ्यायला, मग निसर्गातून जो येणारा आहार आहे फ्रेश, म्हणजे पालेभाज्या सगळ्या प्रकारच्या विविध रंगाच्या पालेभाज्या, विविध रंगांची फळभाज्या आणि विविध रंगांची फळं, हे जर आहारामध्ये समावेश केला तर याच्या सगळी रिव्हर्स प्रक्रिया शरीरामध्ये होईल. म्हणजे आतडे चांगल्या प्रकारचे राहतील, मधले जंतू चांगल्या प्रकारचे राहतील, खाल्लेलं सगळं अंगी लागायला मदत होईल. म्हणजे काय म्हणतो आपण, ते पचन चांगलं होईल त्याचं, तिथले जे हार्मोन्स आहेत, तिथं जे एन्झाईम्स आहेत, जे काय तिथं स्त्राव होणारे आहेत, पाझरणारे आहेत, पचनाला मदत करणारे आहेत आणि त्याचं शोषण चांगल्या प्रकारचं होणार आहे, हे पण व्हायला त्यामुळे मदत होईल. म्हणून अशा प्रकारचा आहार हा चांगला आरोग्यवर्धक घेतला पाहिजे. हे 5 पदार्थ जे आपण सांगितले ते त्याचं एक उदाहरण आहे, ते नमुना म्हणून आहे, पण तशा धर्तीवरचा आहार नाही घेतला पाहिजे. तर ते आहार टाळूया आणि चांगल्या प्रकारचा आरोग्यवर्धक आहार घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr. Ram Jawale हे चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.